हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव mithbav. माझ्या मागे बघू शकतास, खाजनात इलय. या ठिकाणी असणाऱ्या वाळूवर एक प्रकारचो मिठाचो थर तयार झालो हा, कारण या पाण्यात खूप मीठ असता, खारा पाणी एकदम समुद्रातला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी माडाची देखील झाडं आहेत. तर आपण या ठिकाणी फवारणी करूक इलाव, परंतु तुम्ही जर या ठिकाणचे एखादा फळ खाल्लात तर तुमच्या लक्षात येत की एक वेगळी प्रकारची सुंदर अशी चव इथल्या फळांका येता, जी इतर ठिकाणी असतात त्याच्यापेक्षा. इथल्या नारळाचा पाणी आणि इतर ठिकाणी आपण जर नारळाचा पाणी पिताव त्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक हा, कारण इथला वातावरण, समुद्राची खारी हवा इथल्या झाडांका भेटता, त्याचप्रमाणे समुद्राचा खारा पाणी जास्ता, जर इथला पाणी पिलात तर एक मचूळ चव लागता त्या पाण्याक. तर ह्या पाणी आणि इथला वातावरण ह्याचो खारट जो अंश असता तो काही प्रमाणात त्या फळांत उतरता. ज्याप्रमाणे आपण कलिंगड, पेरू वगैरे खाताना त्याच्यात मीठ लावला तर त्याची गोडी अजून देखील रुचकर लागता. तसाच काहीसा इथल्या ठिकाणी होता. आणि इथल्या बाजारात इथलं वैशिष्ट्य म्हणजे या बाजारात जर तुम्ही गेलात तर स्थानिक भाजी जी होत ती याच ठिकाणी भेटत, तरी देखील या ठिकाणी येणारे पर्यटक किंवा या ठिकाणी येणारी माणसं, या पंचक्रोशीतली माणसं या स्थानिक बाजारपेठेत आंबे, फणस याप्रमाणे देखील स्थानिक फळं जी आहेत ती देखील विकत घेताना दिसतात. कारण या ठिकाणी गाबीत समाज जो मासेमारी करणारा, मच्छीमारी पारंपरिक, तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा. तर या ठिकाणचो बाजार कसो भरता तो आपण बघणार आहोत. कोकणात जो कोकणाचो वेगळेपण इथल्या कोकणी मेव्यान जपल्या ना, तो कोकणी मेवो, पालेभाजी हो किंवा इतर कंदमुळं असतील, ही सगळी या बाजारात ज्या ज्या सीझनमध्ये भेटत त्या त्या सीझनची भाजी सगळी या बाजारात भेटता. तर ह्यो बाजार कसो काय भरता आणि या बाजारात काय काय नेमक्या भेटता. मासे तर इकडे एकदम फ्रेश असतात, सकाळीच पकडतात आणि त्या या बाजारात विक्री केली जाता. खूप सुंदर या रेसिपी होता, यांची चव वेगळीच असता. चला तर मग ह्यो बाजार कसो भरता तो आज आपण बघणार आहोत. आपण या कांदळवनात आहोत, तुम्ही बघू शकतास माझ्या मागे. समुद्रातून येणारं पाणी एका साईडीक या खाजनात अडवून या ठिकाणी चिंगूळ प्रकल्प केलेलो हा. आणि या ठिकाणी ही झाडं आहेत वेगवेगळी, कांदळवन म्हणून संरक्षित केलेली. ह्या झाडाक हुरशी म्हणून म्हणतात, हुरशेचा झाड. माका जेव्हा पहिल्या वेळेक मी इकडे इल्लय तेव्हा ह्या झाडाचे प्रताप माहीत नव्हते. आणि ही झाडा मी तोडलेलं आहे. आणि ही झाडा तोडल्यावर याच्यातून येणारा जो डीक असता तो हवेतना जो धुराप्रमाणे जरी आपल्या अंगाक लागलो तरी ज्या प्रमाणे काजू सोलल्यावर हाताची चामडी वगैरे येता त्याप्रमाणे चेहऱ्यावर चट्टे येतात आणि खूप खाज उठता. खूप विषारी डीक मानलो जाता याचो.
ह्याचे खुंट जर तुम्ही पारंपरिक वय वगैरे करता, आडो वगैरे, त्याच्यासाठी सरळ खुंट असतात आणि ते वापरले जातात या ठिकाणच्या माणसांकडून, कारण ते जगतात देखील. तर असा ह्या सगळा कांदळवन हा संरक्षित केलेला, या कांदळवन तोडूक नाही हा. चला तर मग या बघत बघत आपण बाजारात जाऊया. उसाप्रमाणे वाढणारा या पीक चिवारी म्हणतात, बांबू. बांबू ह्यो कोकणातला एक आंतरपीक मानला जाता, जा बांधावर वगैरे घेतला जाता. जगात सगळ्यात लवकर वाढणारा गवत म्हणून बांबूचं नाव घेतला जाता. बांबू उसाप्रमाणेच एक तुम्ही लावलात की त्याका पेरा फुटतात, मुळावाटे दुसरे कोंब येतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकतास, हे नवीन कोंब इल्ले आहेत आणि ह्यो कोंब मेलो येतानाच. तर हे असे कोंब येतात आणि त्याचा बांबूत रूपांतर होता. साधारण 1.5 ते 2 वर्षाचा बांबू झालो की तो तोडण्यायोग्य असता आणि एकदा तुम्ही लावलात की पुन्हा पुन्हा ह्या पीक ॲटोमॅटिक येत राहता, त्यामुळे पुन्हा पुन्हा लावण्याची गरज नसता. खूप मोठी मागणी ह्या पिकाका कागद उद्योगात आणि इतर उद्योगात देखील.
तर आज आपण बघणार आहोत बाजार कसो होतो. या ठिकाणी बघू शकतास बोरा धरली आहेत. लहानपणी शाळेच्या बाहेर बसणाऱ्या काकीकडून ही आम्ही घेऊन खायचो. खूप वेगळी अशी मजा होती. अजून पिकली नाही आहेत पण खूप आहेत. तर आपण बांधावर ना या सगळ्या निसर्गाचा दृश्य डोळ्यात साठवत साठवत आणि कॅमेऱ्यात साठवत पुढे जातो. आपल्या बाजारात जाऊचा आणि बाजारात या ठिकाणी काय काय भेटतात बघूचा. हिंदळे आणि मिठबाव या दोन गावांका जोडणारा या पूल. तर आपण इलाव बाजारात. या बाजाराची खासियत अशी की या ठिकाणी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे भाजी आणि ताजे असे मासे मिळतात.
एक नंबर.
किल्याचे ना घे बघ कायद्याचे घ्यायचे चार मग चार दी किल्याचे ना हे चार मागते ना.
नाही ती का माहीत नाही.
काय देतात बाई?
होय होय होय.
घे
कांदे घ्या 20 रुपये, वाटे घ्या 20 रुपये कांदे घ्या 20 रुपये किलो, कांदे घ्या 20 रुपये किलो.
घे केळी कशी?
भाजी नेवा. केळी 60 रुपये. हे बघा.
50 नाही, 50 नाही,
हा, 50, 60 रुपये देव.
50 करून दे डझन भर.
चांगली केळी आहे. ही डझन बरं 60 रुपये आहे. मी घेतले 60 रुपये, ती का नको म्हणून ती घेऊन येलो इकू.
अरे बाबा,
हो, चांगली केळी होती बघा.
दी बघूया एक डझन.
ती माका सांगू लागली, माका ही नको, माका ती बाजारची. ही बघा, एक डझनच पुढे. चांगली केळी आहे.
चांगली आहेत ना?
हा, चांगली आहे ती बघ.
हा चालत दे, पिशवीत घालून दे.
पिशवी नाही आहे माझी. आणि
अगे माझ्याकडे पिशवी नाही आता, मी तळे बाजारात नेणार कसं नाही.
आता ही वस्तूची लागती वांगी.
हे घे.
12.
लाडू घ्या लाडू. हा, माझी एक डझन ती.
तर मित्रांनो, असो ह्यो आठवड्यातून दोनदा भरणारो मिठबाव गावचो बाजार. तुम्ही जर कधी देवगडला इलात आणि मिठबावला तुमची फेरी असत तर या बाजाराक नक्की भेट द्यावा, कारण या बाजारात सध्या धावपळीच्या युगात जी नष्ट झालेली संस्कृती आहे ती तुमका अजून देखील बघूक भेटता. आपले रानभाजी असतील किंवा इतर भाजी असतील तर ते या ठिकाणी भेटतात. आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. रामेश्वराच्या पाया पडून मी आता घरी जाते. जय रामेश्वर.